महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. राज्याचे माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून बालाघाट शिक्षण संस्था नळदुर्ग संचलित कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय नळदुर्ग यांच्या वतीनं माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांच्या शुभहस्ते 1000 वृक्ष लागवड कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी बालाघाट शिक्षण संस्थेच्या वतीनं माजी मंत्री चव्हाण यांचा जंगी सन्मान करण्यात आलाय. याप्रसंगी कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुभाष राठोड यांच्याशी आमचे धाराशिव जिल्हा प्रतिनिधी सतीश राठोड यांनी बातचीत केली आहे, पाहुयात.
आज महाविद्यालयामध्ये आमच्या बालाघाट शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय माजी मंत्री मधुकरराव चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही महाविद्यालयातर्फे 1001 वृक्षारोपणाची संकल्पना म्हणजे लागवडीची संकल्पना केलेली आहे. त्याचबरोबर त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज संपूर्ण महाविद्यालयामध्ये वृक्षारोपणासोबतच आम्ही हिरवी वनस्पती, हिरवा पेहराव घालून, टी शर्ट घालून आम्ही आज हा सप्ताह साजरा करत आहोत. वृक्षाशिवाय जीवन नाही. जीवन जगण्यासाठी आम्हाला ऑक्सिजनची गरज असते आणि ऑक्सिजन हे फक्त वृक्षच देऊ शकतात. म्हणून माझा एकच संदेश असेल की सर्वांनी, संपूर्ण मानवजातीने कमीत कमी आपल्या घरासमोर एकतरी झाड लावावा आणि या ऑक्सिजनसाठी, आपल्या प्राणवायूसाठी, आपल्याला जगण्यासाठी एकमेकाला मदत करूया आणि यासोबतच आपण हे वृक्ष लावून आदरणीय चव्हाण साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया. या व्यतिरिक्त मी अजून सर्व विद्यार्थी आणि सर्व स्टाफना विनंती करेन की हे वृक्ष आपण जे लावतो आहे त्यांचं संवर्धन होण्यासाठी आपण सर्वांनी आटोकाट प्रयत्न करावा, ही सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सतीश राठोड, नळदुर्ग. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.